तर सर्वात आधी हा व्हिडिओ पहा.
जरा मला टेस्ट करून सांग ना.
खरं खरं सांगायचं, हा व्हिडिओ शूट करण्यासाठी किती थोबाडीत खाल्ल्या.
मम्मी, मला एक मुलगा आवडतोय ग.
अगं, काय करतोय आणि कुठं राहतोय?
लातूरमध्ये राहतोय आणि प्रायव्हेट डॉक्टरच्या हाताखाली कंपाऊंडर म्हणून आहे.
शेती किती आहे त्याला?
त्याला शेत नाहीये आणि गावात घर पण नाही.
अगं, पण शेती नाही, घर नाही, त्याला कसं द्यावं तसल्या कंपाऊंडरला प्रायव्हेट ते बी?
मला नाही माहिती, मला त्याच्यासोबतच लग्न करायचंय.
अगं बाई, पण शेती थोडी तरी पाहिजे, एखादा एकर तरी.
मला शेत वगैरे काही लेणं देणं नाही, मला एकदम सिटीत राहायचंय आणि मला काय करायचंय शेत वगैरे.
अगं, पण कसं होते नोकरी काय?
मला काहीच माहिती नाही मम्मी.
बरं बाई, चालेल.
हम्म. काय सांगू ग मम्मी, माझं लय वाटोळं झालंय. तुझं ऐकलं असतं तर लय बरं झालं असतं. पोरगं नुसतं बाहेर फिरतंय, दारू पितंय, पत्ते खेळतंय, घरात साखर नाही, पत्ती नाही, काय राशन नाही. तुला काय बनवून खाऊ घालू ग मी? एखादा एकर शेत असतं तर शेत करून खाल्लं असतं, घरात एवढा माल पडला असता.
मनाने लगीन केलेलं ते चिंगम सारखं आहे, पहिल्यांदा गोड आणि नंतर पांचट.
आजकाल न्यूजमध्ये येतच राहते का बकऱ्या राखणारा I P S झाला, ॲटो चालवणाऱ्याचा पोरगा क्रिकेटर झाला. म्हणजे हा मामलाच ॲटो चालवणारे अन बकऱ्या राखणाऱ्याचा आहे. आता मी माझ्या घरच्या ॲटो किंवा ढोरं घ्यायला लावतो, म्हणजे मी आरामात डॉक्टर किंवा इंजिनियर बनूनच जाणार. <laughs> माझा दिमाग किती हुशार आहो ना मी.
तू एक गावठी रील स्टार झाली.
चला मग ओळख पडक बनवू. मी इकडची आहो, तुम्ही कोणाकडचे आहे?
तुम्ही इकडचे, आम्ही तिकडचे.
काय ग, मग आले होते का मुलाकडचे बघायला?
आले होते ग, पण मला ना सुईत दोराच नाही होता आला. माझा सरावच कमी पडला.
अरे देवा. अगं तुला माहितीये मला मुलाकडच्यांनी का नकार दिला असेल? मी मॅट्रिक शिकलीये म्हणून. तर मी त्यांना म्हटलं की मी लग्नानंतर नोकरी नाही करणार आहे, तरी ऐकायलाच तयार नाहीत.
असंच करतात ग. मागच्या वेळेला जेव्हा मुलाकडचे बघायला आले होते ना, तेव्हा त्यांनी खूप हुंड्याची अपेक्षा केली आणि आम्ही नाही पूर्ण करू शकत ग.
अरे देवा. मला तर ना काळजीच लागून राहिलीये ग.
खरंच मलाही. कसं होणार ग आपलं लग्न?
देव जाणे. काय मग भेटलीस की नाही कुठल्या मुलाला रिसेंटली?
भेटले यार, तो मला टू व्हीलरवर पिकअप करायला आला.
ओ गॉड.
तुला माहितीये मला फोर व्हीलरच आवडते.
तुला माहिती मी पण भेटले एका मुलाला, म्हणजे चांगला होता तसा, पण करिअर वाईज मला एवढा अम्बिशियस नाही वाटला. अगं आणि मेन म्हणजे मला म्हणाला की लग्नाचा खर्च मुलीकडच्यांनी करायचा.
व्हॉट? लग्नाचा खर्च हा अर्धा अर्धा झालाच पाहिजे.
एक्झॅक्टली.
तुला माहितीये मला असा जरा लव्हिंग, केअरिंग, रोमॅन्टिक, अंडरस्टँडिंग
आणि फायनान्शियली स्टेबल.
असाच मुलगा हवाय.
एक्झॅक्टली.
अजून किती मुलांना नकार द्यायचा आहे काही सांगता येत नाही. कधी ठरेल आपलं लग्न?
God knows.
अगोदर मुलांच्या किंवा त्यांच्या घरच्यांच्या अपेक्षामुळे लग्न होत नव्हती, आता मुलींच्या अपेक्षामुळे लग्न होत नाहीत.
वाहतं पाणी, शांत हवा, पक्ष्यांचा किलबिलाट आणि अशा वातावरणात मी आणि हा परफेक्ट. पण हा माझ्याकडे बघत का नाहीये? नक्कीच हा कुठल्या तरी दुसऱ्या मुलीचा विचार करत असणार आहे.
नोबिताचं घर जर एवढं मोठं होतं तर तो निळ्या गांडीचा डोरेमॉन कपाटात का झोपायचा?
कदाचित तो कपाट जवळ असेल.
माझ्या होणाऱ्या नवरदेवाला झिरो पर्सेंट डोकं नाहीये. इतके दिवस झाले लग्न फिक्स झाले, पण त्याला आतापर्यंत फोन घेऊन दिला नाही, मला गिफ्ट केला नाहीये. आता थांबा, त्याला फोन लावते. हॅलो. हो पप्पा नाही, मी बोलते. हो, माझा फोन असता तर मी कधी पण कॉल केला असता. हा, ए, एक सेकंड, पप्पा जातात. Bye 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 bye. आज तर मी ह्याच्याकडून फोन वसूलच करून राहणार आहे. दादाच्या फोनवरून कॉल करते. हॅलो. हा, हे दादाचा फोन आहे. हा, माझा फोन असता तर मी कधी पण कॉल केला असता, केव्हा पण. हो, हा हा, दादा, दादाला बाहेर जायचंय, मी दादाचा फोन देते. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आज काय पण होऊन जाऊ दे, आज तर मी फोन वसूलच करणार. एवढा हुंडा दिलाय. आजीच्या फोनवरून कॉल करते. हॅलो हॅलो. हा, आजीचा फोन आहे. हो हो, आवाज येत नाहीये. हा, फोन खराब झालाय ना म्हणून. हो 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 हो, करते नंतर. हॅलो. हा, माझा नाहीये, बाजूवाल्या वहिनीचा फोन घेतलाय. हो, काय करणार, माझा फोन असता तर तुमच्याशी किती बोलले असते मी.
टेन्शन घेऊ नको, इकडे तिकडे जायची गरज नाही, मी तुला फोन ऑर्डर करून देतो.
हो हो, घेताय तर मग ठीक आहे, थोडा महागच फोन घ्या, क्वालिटी पण चांगली असायला पाहिजे ना फ्युचरसाठी. हो हो हो, ठीक आहे, ठीक आहे.
वा दीदी वा, दीदी वा. तर भावांनो, सबस्क्राईब करा अशाच कॉमेडी व्हिडिओसाठी.